आणतो कुठं चाललाय?
केस कापायला.
कुठं?
केस कापायला.
केस कापायला. तर मित्रांनो बघा, आज अनुची केस कापायला आटपाडीला निघालोय बघा. आणू हाय खरं सगळ्यासनी. आणू आकाला सोडताना तिथं रडत होती, मला जायचं आहे शाळेत म्हणायची, रडायला लागली ती गावातच. तर मी म्हणलं केस कापायचं आहे, आपण जाऊ बुलेटवर म्हणलं इकडं, तुला खायला देतो का मग आली बघा. हाय ना अनु, तुला खायचं काय? चॉकलेट? फक्त चॉकलेट, बाकी काय? हा, बदाम पिस्ता. हा काय काय सांगू मित्रांनो, बदाम पिस्त्याची गाडी दिसली का पप्पा तिला म्हणा येत नाही, पिस्सा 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 आज करते बघा ती. <laughs> तिला पाजलाय ना एकदा दोनदा, त्यामुळे ती तशी म्हणते बघा. आलोय बघा आता अनुची केस कापायची, मसाला घेऊन आलोय बघा या पिशवीत 2-3 किलो हाया. माग सर बाया सर, हां 2-3 किलो मसाला आहे तुम्हाला सांगतो द्यायचा आता इथं एका ताईनं मागितलाय, त्यांना द्यायचा आहे. केस कापायची का? केस कापायची का? कसला कट मारायचा का टकल करायचा? हा टकल करायचा का? नाही कळतंय बघा असा लागलं बरं. बारीक करू बरं का, बारीक करू. हॅलो हॅलो, हा बोला, हा बोला की. 700 रुपये किलो आहे हो.
700 रुपये?
हा.
आमची ताई तर 600 रुपये म्हणली.
नाही नाही, 700. हो हो, 700 रुपये किलो आहे. हो हो, चालते. तर बघा मुद्दाम बघा माझ्या मकत, मी मकर आता जवळजवळ 3-4 हजार रुपये खर्च, 4 हजार रुपये खर्च केला आहे. मका आता जवळजवळ चांगली गुडघ्याला वाईस कमी गुडघ्याला लागल आणि त्यांनी मुद्दाम बघा रेडकं सोडून देते ती, तिथं खाली बांधायचं निमित्त करते ती आणि देते ती सोडून. हे असं कसं असते सांगा बरं? हा असं कुठं चालतं का? नाही पटलं पाहिलं हो, दहनात सोडायला तर पटलं पाहिजे का नाही सांगा बरं? हा दहनात सोडते ती मुद्दाम, ती पिन ही बरोबर नाही हो. दहनात सोडून का माझं नुकसान करून काय भेटणार आहे सांगा की त्यांना, काय भेटणार आहे सांगा? नुकसान करून, नुकसान करून काय भेटणार आहे? आज ते कोपरा खाल्ला, कोपरा आता फुटून यायला किती दिवस लागते? बरं झालंच ना, नुकसानच झालं. ते मग फुटून मस्त येईल, पण ते नुकसानच झालं ना. वाढ त्याची कमी झाली, चेंडा हाणला का वाढ कमी झाली, तर ते कळायला पाहिजे हो. पण ती मुद्दाम करते तशी.
काय सांगायचं आहे, मुद्दाम खर्च मी काहीच बोललो नाही. मी आपलं पोरं शाळेत सोडली आणि आलो बघा. बोला गेलं का अजून तांडातांडी लागते आणि त्यांना तांडातांडी ही पाहिजे म्हणून ती तशी करते ती. जाऊ द्या, पण त्यांना कळायला पाहिजे असं नुकसान करून काय उपयोग नाही. येतो केस कापून बघा त्यांची आता पोरांची, पोरांची म्हणजे अनुची केस कापले. लय जण वाढले आणि लय जण कमेंट पण होत्या, दादा अनुची केस कापा. हाय ना आणतो. हा केस कापायची का? हं? कसला कट मारायचा मला सांगा आधी. कट मारायचा कसला मारायचा? फक्त कट मारायचा? हा नाही तुझा टक्करच करून टाकू आपण. हा <laughs> शाळेला जाणार का तू? शाळेला जाणार का? का आता
मला नेलं नाही.
तुला नेलं नाही? मग कधी जाणार शाळेला? हा आज तुझी केस कापू आपण आणि उद्यापासून डेली शाळेला जा. हा बरं का? तुला आणायलाच येत ना, तुला रोज सोडतो गुड्डी संग शाळेत.
खाली.
हा गुड्डीच्या शेजारी बसायचं बेंचवर. हा तिथेच बसायचं हो. बरं अभ्यास करायचा हा? एक दोन लिहायचं, मग एक दोन म्हणला म्हणून जाऊ बरं चल. हा म्हण म्हण, तुला एक दोन आला तर तुला शाळेत लावायचं. हा म्हण म्हण की. नाही म्हणत बघा, मुद्दाम तशी करते या. मग लावतच नाही शाळेत, चॉकलेट बिन देत नाही. म्हण एक.
मी सगळं खाणार.
तू सगळं खाणार? काय खाणार?
टाकले.
आणि घेणार कोण?
मी सगळं खाणार.
अन तुला चॉकलेट कोण घ्यायचं?
मी खाणार.
अगं तू खाणार खरा आहे, पण तुला चॉकलेट कोण घेणार? हा
मी सगळं खाणार.
अगं तू सगळंच खाणार, पण तुला घेणार कोण? हा चॉकलेट कोण घेणार तुला?
मी चावी घेणार.
तू चावी घेणार? तू चावी घेणार वे? चावी घेऊन काय करणार?
बोलत.
बुलेटची चावी घेणार आणि काय करणार? बुलेट चालवती का? तुला येतं का चालवायला? हा कशी चालवती ती? मी हात काढू बे? अशी चालवती ती? आता येतं की? हा तशी चालू करायची बघा. बटन कुठलं दाबते बघा, बरोबर बुलेटचं बटन दाबते बघा. किती हुशार आहे. लाल बटन असते बुलेटचं, स्टार्टर मारायचं ते बटन दाबते. बरं गाडी न्यूट्रल नाही ना, त्यामुळे चालूच होत नाही. गप मोडल, तसं करायचं नाही. तुला चालवाय देतो पण. हा शिकणार का तू? हो. लाईट कशी लावायची?
तिथे लाईट लावायची होय. हा, हुशार आहे, हुशार आहे, हुशार. लाव बरं लाईट, लाईट लाव. येतं का लावायचं तुला? लाईट लावायची का तुला? हा, येते का? लाव बरं मला, कशी लावती ती?
असं.
हा, कसं लावती ती? इकडे लावायला, इकडे लाईट लावायची असते. ही लाईटीच आहे. हो, ही लाईटीच आहे. ही बटन लाईटीच आहे. त्यानं लाईट लागती, त्यानं लाईट लागती. हा, तू आता दुकानदाराकडे जाणार केस कापायला, तू काय म्हणणार त्यासनी? काय म्हणणार त्यासनी? माझी केस कापा म्हणणार रे? हम्म? कापतील का? हा, चला जाऊया. टक्कलच करणार बरं तुझं आता मी. मित्रांनो, हिचा टक्कल करू का सांगा तुम्ही? टक्कल म्हणले बघती हिला, एकदा केलता टक्कल, तिला कळतोय. टक्कल करायची का? हा, MATV बाड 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 कशी वाजते का
गाडी.
गाडी? टक्कल, टक्कल करायचं का सांगा एकदा, सांग. हा, एकदा करायचं का टक्कल? एकदा टक्कल करायचं का? आओ नाही म्हणते बघा. सगळं कळतंय बघा हिला. शाळेत जायला एवढी लहान पोरं, म्हणजे बाकीची अनुराधा ही दीदी कोण हट्ट करत नव्हती पहिला गेल्या, पण ही लय आता ह्याला तिसरं व गाडी, गाडी पळती, लाईट पळती ती.
पप्पा, गाडी पुढते.
लाईट बंद कर की मग हे ना, असं अशी बंद करायची, अशी अशी थांब, असं फिरवायची, ही चालू होतं. ह्याला लय नाद लागलाय बघा शाळेचा. चांगली गोष्ट आहे शाळेला जायचं ही आहे. तर आता उद्यापासून, आज केस तिची कापून उद्यापासून तिला कंटिन्यू शाळेत लावणार आहे दुपारपर्यंत बघा. दुपार झाली का घेऊन यायची है ना? दुपारला तर येणार का घरी? दुपारला तर येणार का घरी?
हा, हे ते जाते हे तर.
हा, तिथं लाईट आहे, गाडी लाईट आहे बघा तिथं बारकी, ती पुळती बघा.
हे तर एक.
हा, तिथं तिथं एक आणि तिथं एक हाया.
एक हे दोन आहे.
तर चला मित्रांनो, जातो आता तिला केस मस्तपैकी कापतो आणि उद्यापासनं शाळेत लावतो. मग काय, आम्ही दोघंच आहे. आजी पण जायची म्हणते, आता कधी जाते काय माहीत. आजच्या दिवस तिला घेतली बघा आजीला थांबून. नको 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 म्हणून जाऊ नका म्हणलं तर ती माझं पैसे आले तर पेन्सिलचं पैसे आले तर करून तिला वाटते पैसे माघार जाते, म्हणून आजी जायची बघा. चला, बाय बाय.